मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा काय महत्त्वाची माहिती आहे. तर बहुचर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती जाहीर झालेली आहे. जाहीर झाल्यापासून काही ज्या महिला आहेत, झाल्यापासून काही कारणांमुळे काही महिलांना सतत चर्चेत आहे आणि आज पुन्हा एकदा एक वर्षानंतर ही चर्चेला विषय बनलेली आहे. तर काय महत्त्वाची माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची माहिती आहे, काय मोठी अपडेट आहे, पुढे बघा. गेल्या वर्षी जुलैमध्ये उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांसाठी दर महिन्याला 1500 रुपये देण्याची घोषणा केली. त्यानंतर एकच गदारोळ झाला की महायुतीसाठी ही योजना फायदेशीर ठरली असली तरी विरोधकांनी आक्रमक भूमिका घेऊन या योजनेला विरोध केलेला आहे. बघा विरोध, तर काय विरोध, मात्र आता लाडकी बहीण योजनेसाठी मोठी माहिती समोर आलेली आहे. ती म्हणजे लाडकी बहीण योजनेकडे महिलांनी पाठ फिरवली की काय असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. कारण गेल्या 5 महिन्यात या योजनेद्वारे नवा अर्ज आलेला नाही. त्यामुळे विविध ज्या महिला आहेत, विविध जे आहेत ते असे तर्कवितर्क काढत आहेत. पुढे बघा, तसेच पुढे बघा, फक्त आता याच लाडक्या बहिणींची क्रेज ओसरली का अशी चर्चा सुरू झाली आहे. याच कारण म्हणजे गेल्या 5 महिन्यात लाडकी बहीण योजनेसाठी एकही नवा अर्ज केला नसल्याचा दावा केला जात आहे. त्यामुळे आता राज्यातील लाडक्या बहिणींसाठी या योजनेकडे पाठ फिरवली की काय कुजबूज सुरू झालेली आहे. तसेच पुढे बघा, येत्या महानगरपालिका बघा ज्या निवडणुका आहेत, येत्या महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लक्षात घेता योग्य वेळी या योजनेचे पैसे वाढवण्याची ग्वाही देण्यात आली आहे. लाडकी बहीण योजना पुढील 5 वर्षे सुरू राहील आणि सध्याचे 1500 रुपये प्रति महिना मानधन पात्र उमेदवारांना वाटले जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. बघा काय माहिती आहे, महत्त्वाची मोठी अपडेट काय आहे, गुड न्यूज. तर असं आश्वासन आहे की एकनाथ शिंदे यांनी या योजनेबद्दल पसरवल्या जाणाऱ्या अफवांकडे लक्ष देऊ नका असे ते म्हणाले आहे. आम्ही महिलांच्या सक्षमीकरणासाठी वचनबद्ध आहोत आणि त्यांच्या मदतीत कोणत्याही प्रकारचा अडथळा येऊ देणार नाही असे ते पुढे म्हणाले. अशा प्रकारे महाराष्ट्र सरकारने स्पष्ट केले आहे की ही लाडकी बहीण योजना जी आहे महिलांच्या आर्थिक, ठीक आहे, त्यांच्या आर्थिक निकषासाठी नाही, त्यांना दररोज दैनंदिन जीवनामध्ये लागणारा जो खर्च आहे, मुलाबाळांच्या शिक्षणासाठी वगैरे जे घरामध्ये घरखर्चासाठी सर्व म्हणजे त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी ही योजना आहे. आणि कोणत्याही प्रकारे आम्ही लाडक्या बहिणींना नाराज करणार नाही, तर त्यांना आम्ही लवकरच खात्यामध्ये पैसे हे 1500 रुपये जमा करणार आहोत. आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे.
त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्याकडे लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, तुम्हाला 1500 आले का मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला अजून 2100 रुपयेसुद्धा दिले जाणार आहेत. तर अर्ज प्रक्रिया, छाननी प्रक्रिया सुरू आहे. यामध्ये बहुतेक महिला अपात्रसुद्धा झालेल्या आहेत. त्यांचे कारण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की या या कारणामुळे या एवढ्या एवढ्या महिला अपात्र झालेल्या आहेत. त्यामुळे कोणत्याही तुम्हाला जरी काही विचारायचं असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. नवीन GR Ladki Bahin योजनेसंदर्भात नवीन माहिती, नवीन अपडेट, सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला एवढीच विनंती असते, ठीक आहे. जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते, तुम्ही जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, कारण प्रत्येक लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. प्रत्येक लाडक्या बहिणीला समजलं पाहिजे की आमच्या कोणकोणत्या कारणांमुळे हे फॉर्म पेंडिंग आहे किंवा आम्हाला हप्ता आलेला नाही. तर बघा, कोणाचं आधार कार्डवर जे नाव आहे ते चुकीचं आहे, कोणाचं स्पेलिंग मिस्टेक असते, कोणाचं काही असतं, कोणाचं काही असतं, ते तुम्ही KYCमध्ये करून ठेवा किंवा आधार कार्ड अपडेट करून ठेवा. सर्व तुम्ही जे डॉक्युमेंट आहेत ते व्हेरिफिकेशन सर्व ओके करून ठेवा, म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला अजून कोणाकोणाला 12वा हप्ता, 13वा हप्ता असे पैसे मिळालेले नाहीत, तर लवकरच त्यांना पण आजपासून हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि कोणाकोणाला 3000 आलेले आहेत, कोणाकोणाला 1500सुद्धा आलेले आहेत. तर ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि एकच रिक्वेस्ट असते की व्हिडिओ पूर्ण बघत चला. जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला बरोबरटून तुम्ही लिहू शकता की आम्हाला या या जिल्ह्यातून बोलतो सर मी आणि आम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाहीत, आम्हाला हे आले नाही, आम्हाला ते आले. तर सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. ठीक आहे, तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.